लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भर पावसात तहसीलदार सारंग चव्हाण यांच्या मध्यस्थीने बंद पडलेला रस्ता केला मोकळा. भर पावसात ट्रॅक्टरवर बसून तहसीलदार चव्हाण यांनी बंद पडलेल्या रस्त्याची केली पाहणी. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील खामजळगाव, शहापूर, मानेगाव व लोहगाव हा शिवरस्ता रोजगार हमी योजनेतून खडीकरण करण्यासाठी मंजूर झालेला होता. परंतु काही शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे तक्रार करून रस्ता बंद केला होता. त्याची दखल घेऊन दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ठीक एक वाजता पैठण तहसीलदार सारंग चव्हाण, मंडळ अधिकारी श्रीमती भोसले व तलाठी श्रीमती निकम यांनी भर पावसात ट्रॅक्टरवर बसून बंद पडलेला शिवरस्त्याची पाहणी केली असता तहसीलदार चव्हाण यांनी तक्रारदार शेतकऱ्यांची समजूत काढून बंद पडलेला शहापूर, मानेगाव, खामजळगाव व लोहगाव हा शिवरस्ता पुन्हा मोकळा केला. यावेळी बिडकीन पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गजानन क्षीरसागर, सहाय्यक फौजदार Somnath Tangde, police head constable Shrimati Shaikh यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप एरंडे, माजी सरपंच लहू Solat, chairman Kishor Erande, vice chairman Kalyan Sukre, Shankar Matkar, Haribhau Matkar, Laxman Garad, Bharat Matkar, Datta Solat यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.